2023 बघता बघता 2024 हे वर्षही संपून गेलंय. मित्र, तू काय ठरवलं होतंस आणि त्यातून तू किती साध्य केलंस? कदाचित खूप गोष्टी राहून गेल्या असतील ना, खूप स्वप्न तुझी अशीच अधुरी राहिली असतील. शेवटच्या दिवशी म्हणजे शेवटी या वर्षाच्या शेवटी तू आता विचार करत असशील की यार, ह्या वर्षी थोडी अजून मेहनत घेतली असती तर. कधी कधी ना त्या राहून गेलेल्या गोष्टींचा खूप पश्चाताप होतो, नाही का? पण मित्रा, एक गोष्ट लक्षात ठेव, जे झालंय ना ते झालंय. गेलेली वेळ परत नाही आणता येत रे, पण येणारं भविष्य तुझ्या हातात आहे. त्या चुकांमधून शिकून, त्या अडथळ्यांवर मात करून मित्रा तुला नवी सुरुवात करायची आहे. आता नवीन वर्ष तुझ्या समोर आहे आणि हे वर्ष जणू दुसरी संधीच आहे, नाही का, जिथे तू पुन्हा सुरुवात करू शकतोस. म्हणून थांबायचं नाहीये मित्रा, आता मागेही वळायचं नाहीये. या वर्षात तुझं प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुला झपाटून कामाला लागायचं आहे. तुमचं ध्येय, तुमची मेहनत आणि तुमची जिद्द हीच तुमची ओळख ठरणार आहे. फक्त मित्रा, तुला हे ठरवायचं आहे की हे येणारं वर्ष माझं आहे आणि मी यशस्वी होणारच. मग बघ, या वर्षाच्या शेवटी तुला अभिमान वाटेल स्वतःवर, तुझ्या प्रवासावर, तुझ्या कामावर आणि तुझ्या जिद्दीवर. पण लक्षात ठेव, यशस्वी होण्यासाठी तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात बरं. पहिली गोष्ट तुझा आत्मविश्वास, दुसरी सातत्याने प्रयत्न करण्याची तुझी वृत्ती असायला हवी आणि तिसरी गोष्ट वेळेचा योग्य उपयोग करण्याची सवय. ह्या वर्षी स्वतःला एक वचन द्यायचं, एक प्रॉमिस करायचं आहे की तुझ्या प्रत्येक क्षणाचं तू सोनं करशील, स्वप्न मोठं ठेवशील, पण त्यासाठी छोटे छोटे टप्पे ठरवशील आणि ते पूर्ण करशील आणि मग प्रत्येक दिवस तू यशाच्या दिशेने पुढे जात राहशील. मित्रांनो, या क्षणापासून सुरुवात करायची आहे, मागचं विसरायचं आहे, नवीन लिहायचं आहे, नवीन गोष्टी अचीव करायच्या आहेत. तुमचं सर्वोत्तम वर्ष तुमच्यासमोर आहे. आणि हो, लक्षात ठेवायचं आहे मित्रा की तुम्ही सुरुवात कुठून करतात ना याला महत्त्व नाही आहे, महत्त्वाचं आहे तुम्ही कुठे पोचणार आहात. बघा, तुम्ही मागच्या वर्षी ठरवलेलं होतं, 2023मध्ये सुद्धा ठरवलेलं होतं, 24मध्ये ठरवलं होतं, नाही अचीव झालं ना, पण तुम्ही पोचणार कुठे आहात हे इम्पॉर्टंट आहे, नाही का? म्हणून आता 2000 तुमचा 25 लागतोय आणि तुम्हाला तिथे पोहोचायचं तुमच्या ड्रीमपर्यंत, तुम्हाला तुमचं स्वप्न अचीव करायचं आहे, गोल अचीव करायचं आहे. सो तर गेलेल्या गोष्टी, गेलेला वेळ पुन्हा येऊ शकत नाही, पण येणारं भविष्य तुमच्या हातात आहे. सो उठा, कामाला लागा आणि ह्या वर्षाला एक प्रेरणादायी नवीन सुरुवात करूयात. नवीन वर्ष, नवीन स्वप्न आणि नवीन यश हे नक्कीच तुम्हाला मिळेल. मी RJ deva Dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best, happy new year. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करून नक्कीच सांगा.